आताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. akole मतदारसंघातील पठार भागातील जांभळे गावातील ठाकरवाडीत रस्त्याच्या अभावी एका गरोदर महिलेला रुग्णालयात डोली करून नेत असतानाच रस्त्यातच तिची प्रसूती झाली असल्याची दुर्दैवी घटना घडली असून सुदैवानं बाळ आणि त्याची आई सुखरूप आहे. आज गुरुवारी सकाळी दशरथ मध्ये हा राजेंद्र गवांदे सर यांच्याकडे गेला व त्याने सांगितलं की माझ्या मंडळीची तब्येत बिघडली आहे, तिला दवाखान्यात आणण्यासाठी तुमची चारचाकी गाडी घेऊन ठाकरवाडीपर्यंत चला. यावेळी गवांदे सर गाडी घेऊन निघाले. जांभळे गावच्या ठाकरवाडीकडे गाडी निघाली असता गत आठवड्यात पाऊस खूप झाल्यामुळे गाडी पुढे जाऊ शकली नाही. रस्त्यातील गावातच गाडी अडकली. यावेळी ठाकरवाडीतील काही महिला प्रतीक्षा दशरथ मध्ये हिला घाटातून डोली घेऊन पायी घेऊन येत होते. रस्त्यानं तिला घेऊन येत असताना अचानक तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या. आता काय करायचं असा प्रश्न यावेळी सर्वांना पडला. तिच्यासोबत असलेल्या सासू, आई व वाडीतील काही महिलांनी जंगल घाटात कोणत्याही प्रकारचं साहित्य नसताना तिची रस्त्यातच सुखरूप प्रसूती केली. ब्राह्मणवाडा आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनवणे यांच्याशी राजेंद्र गवांदे सर फोनवर संपर्कात होते. त्यांनी तात्काळ रुग्णवाहिका पाठवली. यावेळी गवांदे सरांच्या गाडीत नवजात बाळ व माता यांना अवघड घाटातून गावापर्यंत आणण्याचा प्रयत्न सुरू असताना गाडी पुन्हा चिखलात अडकली. वाडीतील मित्राच्या मदतीनं अवघड रस्त्यानं गाडी ढकलून बाहेर काढून या सर्वांना रुग्णवाहिकेपर्यंत सुखरूप आणून प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत पोहोचवलं. या घटनेच्या निमित्तानं पुन्हा एकदा ठाकरवाडीचा रस्ता केव्हा होणार असा प्रश्न आदिवासी बांधवांनी उपस्थित केलाय. सरकार दरबारी पाठपुरावा करूनही फॉरेस्ट विभागाच्या अडचणीमुळे या रस्त्याचा प्रश्न सुटत नाही. आजही आदिवासी बांधव अशा रस्त्यानं प्रवास करतात जिथे रस्ताच अस्तित्वात नाहीये. आजी माजी लोकप्रतिनिधींनी या रस्त्याच्या निर्मितीसाठी पुढाकार घेण्याची मागणी या घटनेच्या निमित्तानं पुन्हा होऊ लागली आहे. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा हा रिपोर्ट.
आज सकाळी दशरथ मध्ये नावाचा माझा विद्यार्थी धावत पळत माझ्या घरी आला. मला झोपेतनं उठवले आणि त्यांनी सांगितलं की माझी मंडळी जी आहे तिला प्रसूती वेदना सुरू झालेल्या आहेत आणि तिला डॉक्टरकडे न्यायचं आहे. आम्ही लगेच धावत पळत घाटाकडे जायला निघालो, परंतु घाटामध्ये रस्ता अतिशय अवघड असल्यामुळे माझी गाडी दोन ठिकाणी त्या घाटामध्ये आमच्या अडकली आणि जांभळे गावातली जी ठाकरवाडी तिला जायला रस्ता नसल्यामुळं मग घाटावरतीच गाडी थांबवण्याचा मी निर्णय घेतला आणि तात्काळ त्या ठिकाणावर मी डॉक्टर प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर आदरणीय सोनवणे साहेब यांना फोन केला. त्यानंतर त्यांनी तात्काळ ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली आणि मग त्या ठिकाणी घाटामध्येच त्या मुलीला प्रसूती वेदना सुरू झाल्यामुळं त्या ठिकाणीच प्रसूती करण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला. तिच्यासोबत तिची सासू होती, तिचा नवरा होता, तिची आई होती आणि आमच्या त्या वाडीतल्या ठाकरवाडीच्या काही महिला होत्या. त्या महिलांनी अतिशय सुखरूपपणे या आमच्या प्रतीक्षाची त्या ठिकाणी प्रसूती केलेली आहे. बाळ आणि माता दोघे सुखरूप असून मी आता माझ्या गाडीने त्यांना घेऊन ब्राह्मणा PHC केंद्राकडे चाललेलो आहे. खरं पाहता ह्या रस्त्याचा प्रश्न फार बिकट आहे. गेल्या 15 वर्षापूर्वी आम्ही हा रस्ता करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु घाट रस्त्याला खर्च खूप जास्त असल्यामुळे आणि पूर्ण फॉरेस्टचा एरिया असल्यामुळे जंगल विभाग किंवा ते वन विभाग परवानगी देत नसल्यामुळे या ठिकाणी रस्ता नाही आहे. परिणामी काय होतं की पावसाळ्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, महिला, वृद्ध असतील, यांना डॉक्टरकडे नेण्यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी प्रॉब्लेम निर्माण होतात. यांना झोळी करून न्यावं लागतं. शासनाने आणि प्रशासनाने या बाबीची गंभीर दखल घेऊन हा रस्ता करण्यासाठी आम्हाला मदत करावी. आज जर वेळेवरती मदत पोचली नसती तर बाळ आणि माता यांचा जीवनाचा प्रश्न निर्माण झाला असता. त्यामुळे मी प्रशासनाला विनंती करतो की किमान आत्ता तरी आमच्या या ठाकरवाडीचा प्रश्न आपण सोडवावा.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Schott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.